नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपला आवडती पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा येत आहे. तर गुरुपौर्णिमा हा सण दरवर्षी आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला गुरूंच्या स्मरणार्थ साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार महर्षी वेदव्यास यांचा जन्म आषाढ पौर्णिमेला झाला होता, म्हणूनच बरेच जण याला वेदव्यास पौर्णिमा असेही म्हणतात. गुरुग्रहाची शुभप्राप्ती होण्यासाठी गुरुपौर्णिमेला भगवान विष्णूची पूजा करणे चांगले मानले जाते. तर या दिवशी गुरूंच्या पूजेसोबतच आपण भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. शास्त्रानुसार गुरुपौर्णिमेला काही विशेष उपाय केल्याने कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो, ज्यामुळे नोकरी आणि व्यवसायातील अडथळे दूर होतात. यासाठी गुरुपौर्णिमेचा दिवस अतिशय शुभ मानला जातो. असे मानले जाते की यामुळे बृहस्पती बलवान होतो आणि नोकरीतील अडचणीही दूर होतात. तर गुरुपौर्णिमा ही यासाठीच खास असते. आपल्या करिअरमध्ये प्रगतीसाठी आपण काय उपाय करायचे आहे ते बघून घेऊया. तर हे उपाय तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचे आहे. जर तुमच्या करिअरमध्ये काही अडथळे येत असतील किंवा खूप प्रयत्न करूनही तुम्हाला नोकरी मिळत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या पुस्तकाच्या पहिल्या पानावर तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहे. हे स्वस्तिक तुम्ही कुंकवाने काढू शकता आणि मग त्यावर तुमची इच्छा लिहायची आहे आणि मग नंतर ते पुस्तक माता सरस्वतीजवळ ठेवा. माता सरस्वती यांना ज्ञानाची देवी आणि महान गुरु देखील मानले जाते. तुमच्या अडचणी नक्कीच दूर होतील. जीवनात सौभाग्य प्राप्त करण्यासाठी जर तुमच्या जीवनात शुभाची कमी असेल आणि तुम्हाला जीवनात सौभाग्य मिळवायचे असेल तर त्यासाठी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुरुयंत्राची स्थापना करायची आहे. यामुळे तुमचे सौभाग्य वाढते आणि तुमची सर्व कामे पूर्ण होतात. तसेच तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात देखील यश मिळते. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुरुयंत्र नक्कीच स्थापन करू शकता. गुरुपौर्णिमेला करा गीतापाठ. तर ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण घेण्यात अडचण येत आहे अशा लोकांनी किंवा विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेला गीतापाठ करावा.
तुम्हाला याचा फायदा नक्कीच होईल. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला गीतापाठ करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही एक गोष्ट अवश्य करा. शिक्षणासोबतच गुरु आपल्या शिष्यांना योग्य मार्गदर्शनही करतात. दुसरीकडे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरुचा आशीर्वाद घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर म्हणूनच गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरु आणि ज्येष्ठांचे चरणस्पर्श करून आशीर्वाद घ्या. गुरुपौर्णिमेनिमित्त आपण आपल्या आयुष्यातील समस्त गुरूंना अभिवादन करणार आहोतच. त्याबरोबरीने आपल्या आयुष्याला शिस्त लावणारे आणखी एक गुरु म्हणजे शनिदेव यांना विसरू नका. जन्माला आल्यापासून आपल्या वृद्धापकाळापर्यंत 3 टप्प्यात साडेसातीला सामोरे जावे लागते आणि तेव्हा आपल्याला आठवण होते ती शनिदेवांची. तर शनी हे शिस्तप्रिय देव आहेत, ग्रह आहे, त्यामुळे आपण कायमस्वरूपी त्यांची आठवण ठेवून त्यांच्या शिस्तीनुसार राहिले तर त्यांचा त्रास कधीच उद्भवणार नाही. तर शनीची गुरुदक्षिणा काय आहे? आपल्याला सर्व गुरूंचे स्मरण करून त्यांना योग्य तो मोबदला देण्याचा गुरुपौर्णिमेचा शुभ दिवस आहे. तर या दिवशी शनी माऊलीला सुद्धा आपण दक्षिणा द्यायलाच हवी. आपल्यात असलेला अहम ताबडतोब काढून टाकणे, आसक्तीविरहित जगणे आणि समाधानी राहणे, सत्य आणि प्रामाणिक राहून कर्तव्य करणे, अधर्माची साथ न देणे, मोक्षाकडे वाटचाल करणे, अध्यात्म करणे, म्हणजे आपण व्यवस्थित शिस्तीमध्ये राहायचं आहे. कुठल्याही वस्तू स्वरूपात दक्षिणा देण्यापेक्षा वरील गोष्टी आपण केल्या तर ही दक्षिणा शनी महाराजांसाठी खरीखुरी ठरेल. गुरु महाराज आणि शनी महाराज दोन्हीही आपल्या मार्गाने आपल्याला मार्गावर आणण्याचा यत्न करीत असतात. काय गंमत आहे बघा, कुंडलीत गुरुबळ नसेल तरीही आणि शनी महाराज शुभ नसतील तरीही व्यक्ती भरकटलेली, दुःखी आणि असमाधानी असते. गुरु महाराजांविषयी तर सर्वच बोलतात, पण शनी महाराज सुद्धा तेच करू शकतात, तेच करतात. फरक एवढाच आहे की गुरु महाराज गोडी गुलाबीने करतात शनी महाराज कठोरपणे गुरुपौर्णिमे कठोरपणे करतात. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करावे? गुरुपौर्णिमा दिवशी महर्षी वेदव्यास यांच्या समोर तुपाचा दिवा लावावा, सोबत भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी.
पिंपळाच्या झाडाला जल चढवून तुपाचा दिवा लावावा आणि श्रीहरी विष्णूंचे ध्यान करावे. पितरांच्या नावाने तर्पण करावे. तर हे तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचे उपाय आहेत. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी श्रीमद भगवद्गीतेचा पाठ करावा. सत्यनारायणाची पूजा घालून कथा वाचावी. गुरुपौर्णिमेचा दिवस विद्या आणि सिद्धीच्या दृष्टीने खूप चांगला असतो. तसेच या दिवशी काहीतरी नवीन चांगले शिकण्यास सुरुवात करावी. केशराचा टिळक लावावा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी मंदिरात पिवळ्या वस्तू दान कराव्या. गुरूंकडून गुरुमंत्र घ्यावा.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या पदार्थांचे सेवन करावे आणि घरातील मोठे व्यक्ती, गुरु, शिक्षक यांचा आशीर्वाद देखील घ्यावा. गुरुपूजनाने बृहस्पती दोष समाप्त होतो. तसेच देवगुरु बृहस्पती यांचे पूजन व मंत्र जप करावा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः या मंत्राचा जप करावा. आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी काय करू नये? तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही प्रकारचे मांगलिक कार्य करू नये. क्रोध, ईर्ष्या, कोणाचाही अपमान करू नये. मांस, मटण, दारू यांपासून दूर राहावे. या दिवशी स्त्री अथवा पुरुषाने कामवासना मनात आणू नये. कोणत्याही प्रकारचे तामसिक भोजन करू नये. यात्रा करू नये. सुखसुविधांचा त्याग करावा. जर तुम्ही गुरुपौर्णिमाचे व्रत ठेवले असेल तर कोणाशीही वाद घालू नका. तर तुम्हाला ही सर्व माहिती कशी वाटली? आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.